नमस्कार मित्रांनो, पुणे प्लसमध्ये तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजची प्रॉपर्टी जी आपण बघायला आलो आहे ही आहे पुण्यापासून फक्त आणि फक्त तीस किलोमीटर अंतरावरती असलेली सुंदर असं छोटं फार्म हाऊस विकायला आलं आहे पुण्यातील गिरिवन या ठिकाणी. चांदणी चौकापासून हार्डली एक तासाच्या ड्राईव्हवरती असलेलं हे सुंदर छोटे फार्म हाऊस साडेपाच गुंठ्याच्या प्लॉटमध्ये नदीला लागून असलेलं फार्म हाऊस आहे. मित्रांनो, हे फार्म हाऊस अतिशय सुंदर पद्धतीने बांधलेलं आहे. एक हजार स्क्वेअर फूटचं बांधकाम व प्लॉट एरिया साडेपाच हजार स्क्वेअर फूटचा व हा समोर दिसणारा नदीचा व्ह्यू. प्लॉटमध्ये साधारणतः पन्नास ते साठ प्रकारची झाडं आहेत, ज्याच्यामध्ये पेरू, आंबा, चिक्कू, नारळ, सुपारी, माड, पपई व इतर फुलझाडं देखील आहेत. प्लॉटमधून दिसणारा सुंदर असा निसर्गरम्य व्ह्यू आहे. मित्रांनो, बोरिंग सेपरेट घेतलेली आहे, भरपूर पाणी लागलेलं आहे. समोरच आपल्या प्लॉटच्या वाहणारी नदी आहे. तर मित्रांनो, ही प्रॉपर्टी जर का तुम्हाला व्हिजिट करायची असेल तर एक दिवस अगोदर मला सांगा. ॲग्रिकल्चर प्लॉट आहे, सुंदर पद्धतीने केलेलं छोटं फार्म हाऊस आहे. फक्त आणि फक्त पंच्याहत्तर लाखाला ही प्रॉपर्टी विकायची आहे. मित्रांनो, पुण्यामध्ये एक वन बेडरूमचा फ्लॅट घ्यायचा झाला तरी साधारणतः साठ ते सत्तर लाख रुपये लागतात. तर पुण्यापासून जर का तुम्हाला असंच एखादं छोटं फार्म हाऊस अगदी पंच्याहत्तर लाखात, त्यात देखील किंमत निगोशिएबल आहे. समोरासमोर बसल्यानंतर थोडंफार निगोसिएशन होऊ शकतं. तर असा सुंदर व्ह्यू असलेली प्रॉपर्टी, छोटी प्रॉपर्टी, वेल डेव्हलप प्रॉपर्टी, पुण्यापासून जवळ, फक्त पंच्याहत्तर लाखात तुम्हाला घ्यायची असेल तर मला ताबडतोब फोन करा. व्हिजिट करायची असेल तर एक दिवस प्रायर अगोदर कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, तुमच्या मित्रांपर्यंत पोचवा ज्यांना ही छोटीशी इन्व्हेस्टमेंट करायची आहे. तर मित्रांनो, ताबडतोब फोन करा. वरचा नंबर हा माझा फक्त व्हॉट्सअप नंबर आहे. कॉलिंग नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तुमच्या अशा काही प्रॉपर्टी असतील ज्या तुम्हाला विकायच्या असतील तर ह्या नंबरवरती तुम्ही मला मेसेज करू शकता. धन्यवाद.